सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता वाजलेले आहेत 9 आणि मी आहे आता देवरुखमध्ये, माझा मित्र विशाल आणि विराज त्याच्या गावी. तर गेल्या ज्या व्हिडिओजमध्ये आपण कोकण कोस्टल बाईक राईड केली त्याच्यात आपण कोकणातली प्राचीन मंदिरं, काही शिवकालीन गडकिल्ले आणि तसेच काही ऐतिहासिक ठिकाणांना आपण भेट दिली. तर आता आपण परतीचा प्रवास करणार आहोत मुंबईसाठी. देवरुख संगमेश्वरवरून आपण जाणार आहोत मुंबईला. तर हा प्रवास तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय करा. सोबतच परशुराम घाटात आपण परशुराम देवाचं मंदिर आहे त्याचंसुद्धा दर्शन घेणार आहोत आणि देवरुखची म्हणजेच विशालची आणि विराजची ग्रामदैवता सोळजाई देवीचं दर्शनसुद्धा आपण करणार आहोत. तर चला Sangmeshwar ते मुंबई हा बाईकचा प्रवास आपण एन्जॉय करूया. सगळं लगेज लोड करून झालेलं आहे. आम्ही रात्री विराजच्या काकाच्या घरी थांबलेलो. इकडे झाले सुखाचे दिवस संपले.
सकाळी 6 वाजता उठायचंय, सोमवारी सकाळी 6 वाजता उठायचंय मला.
ते 6:30 वाजता उठायचं, तीच 8 वाजताची ट्रेन
अरे रे,
ट्रेन पकडायची.
पकडायची, तीच कामावर जायचं, तीच गडबड.
माझ्या मोबाईल होल्डरची ही अशी ग्रीप निघालेली, इथे या माणसाने ना कोट रबर लावून तो जुगाड केला आणि तो सक्सेसफुल झालाय फायनली.
अरे पण इथपर्यंत आली ते सांग ना, ते पण मग.
अरे रे रे, नाही नाही, कोकण राईड केली भाई पूर्ण, म्हणजे जुगाड पे दुनिया कायम आहे. रबर
जुगाड आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर, कोकणाच्या बाहेर गेला नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा.
गेला ना.
माझ्या मुलग्याचा रबर गेलाय तो, समजलं? त्याला 4 आणून द्यायचे तू.
त्याला रबराचं एक पाकिट आणून देवा.
चला तर आता मुंबई इथून 350 किलोमीटर अंतरावर आहे, तर कदाचित आपल्याला 7 ते 8 तास लागतील, बहुतेक 10 तास, कारण आपण मंदिर सुद्धा करणार आहोत.
असे खादाड असतील तर 10 तास लागणारच माहितीये, 10-10 वेळा.
लिंगेश्वर पवनादेवी माते की जय, गांगेश्वर ब्राह्मणदेव महाराज की जय, जय श्रीराम, हर हर महादेव. तर आता आपण देवरुखवरनं निघालो आहोत संगमेश्वरसाठी आणि आपल्याला मुंबई गोवा हायवे जॉईन करून सरळ जायचं आहे टुवर्ड्स मुंबई. ॲक्च्युली विशालचं गाव खूपच आत आहे यार. ठीक आहे, गाव जितकं आत असेल तेवढीच मजा आहे, पण एवढं पण आत नसावं. देवरुख खूपच आत आहे मेन हायवेपासून. मार्लेश्वर इथून राईट साईडला 20 किलोमीटर, पुणे 268, कोल्हापूर 102, पनवेल 284. तर इथे कशाला थांबले आता हे? काय झालं? खायला बघतायत वाटतं काहीतरी. मेन हायवेपासून आम्ही आता हा लेफ्ट मारलाय. कदाचित मला असं वाटतं विशाल सोळजाई देवीचं दर्शन करायला जातोय. तर देवरुखकर, चला तर तुमच्या सोळजाई देवीचं आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आत्ता देवरुखमधून जवळजवळ 17 ते 18 किलोमीटरचा आपण पल्ला कापून आपण पोचलो आहोत Sangmeshwar डेपोजवळ. आणि माझ्या समोर बघताय तुम्ही मुंबई गोवा हायवे. ॲक्च्युली देवरुख खूपच आत आहे आणि तिथून आत ह्याचं मोगरवणे करून गाव आहे, मोगरवणेवाडी. तर जरा जास्तच ते अंतर आहे ह्याच्या गावाचं मुंबई गोवा हायवेपासून. आणि इथून आपल्याला राईट घेऊन मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होऊन आपल्याला जायचं आहे मुंबईला. आता माझ्या गोप्रोचा स्टोरेजसुद्धा भरत आला आहे, त्याच्यामुळे मी आता सगळंच शूट करत नाही, पण जेवढं मेन मेन दाखवता येईल ना तुम्हाला, जसं की रोडची कंडिशन आणि कुठे कुठे आपण पोचतोय ते सगळे अनुभव मी तुम्हाला सांगत जाईल. इथूनच पुढे राईट मारल्यावर आपल्याला एक कसबा गाव लागतं. गेल्या 2 वर्षापूर्वी मी इथे व्हिडिओ बनवलेला, कर्णेश्वर मंदिर त्या ठिकाणी आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी पकडलं गेलेलं धोक्याने ती जागा म्हणजेच सरदेसाई वाडासुद्धा याच ठिकाणी आहे. इथून सरळ ते मंदिर आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांना जिथे पकडलेलं तो वाडा पण इथेच आहे. हे बघा, कर्णेश्वर मंदिर कसबा. ह्याचा मी सेपरेटली व्हिडिओ बनवलेला आहे. इथून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर तो वाडा आहे. तर आता जस्ट कसब्यातल्या कर्णेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन मी आलो आणि छत्रपती संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी पकडलेलं त्यासुद्धा जागेवर जाऊन आलो. ह्याच्या आधी मी या मंदिराचा आणि त्या जागेचा बनवलेला सेपरेट व्हिडिओ, तर तो जर तुम्ही पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. पण ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या पकडलेलं ना धोक्याने, त्याच्या पाठीच मंदिरं काही आहेत, मंदिरांचे अवशेष आहेत, ते मी नव्हते पाहिले. तर आता ते पाहून आलो. तर खूप दयनीय अवस्था आहे त्या मंदिरांची. आणि नंदीवरती घणाने जे घाव घातलेले आहेत ना ते सुद्धा आपल्याला तिकडे पाहायला मिळतात. ते जे मुघल होते ते एवढे आक्रमक होते की त्यांनी नंदीला सुद्धा सोडलं नाही, त्याच्यावर सुद्धा घाव घालून त्याचे तुकडे केलेत. मंदिरांची ही अवस्था खूप बिकट आहे. ॲक्च्युली ही सुधरवली पाहिजे, तर ह्या मंदिरांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ती पुन्हा उभारली गेली पाहिजेत. तर पुन्हा आता आपण लागलो आहोत मुंबई गोवा हायवेला आणि आता आपण जात आहोत टुवर्ड्स मुंबईकडे. तर मुंबईकडे जाताना आपल्याला परशुराम घाट लागेल. तर त्याच परशुराम घाटात वरती मंदिर आहे परशुराम देवाचं. जसं बोलतात की परशुरामाची भूमी कोकण, तर त्याच देवाचं आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. विष्णूचा अवतार म्हणून ओळखले जाणारे परशुराम देव. चला तर आता त्या घाटात जाऊया आणि परशुराम देवाचं आपण दर्शन घेऊया. आणि हाच हायवे आपल्याला सरळ सरळ कंटिन्यू करायचा आहे. राजापूरच्या पुढील मुंबई गोवा महामार्गाचे काम अजूनही प्रगतीपथावर आहे. आता ते कधी कंप्लीट होतं आहे काय माहिती, पण राजापूरचा जो मागचा रोड आहे, जसा राजापूर, खारेपाटण, परत नांदगाव, तळेरे करत जो रोड जातो गोव्यापर्यंत, कणकवली करत, एवढा सुंदर रस्ता आहे ना, आणि एवढा जबरदस्त रस्ता आहे ना, असाच रस्ता I hope की पुढे कंटिन्यू होईल लवकरात लवकर. पण काम तर चालू आहे जोरात, ठीक आहे, कारण आपल्या कोकणात हे असे डांबरी रस्ते तर जास्त टिकत नाहीत, त्यामुळे सिमेंटचे रस्तेच हाच ऑप्शन दिसतोय मला. तर आता होतील लवकरात लवकर, आपल्याला सुद्धा कमी वेळात आपल्या कोकणात ट्रॅव्हल करायला मिळेल. बघा हा रोड बनतोय, जेव्हा हा रोड बनेल ना प्रॉपर तेव्हा ती लेनसुद्धा चालू होईल, मग मजा येईल खरी कोकणात ट्रॅव्हल करायला. Sangmeshwar च्या पुढे जवळजवळ 15 एक किलोमीटरचा जो पॅच आहे ना तो एवढा जबरदस्त आहे ना, म्हणजे पूर्ण सिमेंटचा रोड आहे, फक्त दुसरी साईड बनवायची बाकी आहे. आणि जी सिंगल लेन आहे ती येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनांसाठी चालू ठेवलेली आहे. पण तो खूप चांगला रस्ता होता, पण आता हा मध्ये पॅच तो सिमेंटचा खंडित झाला आहे. आणि हा बघा हा ब्रिज बनतोय, ह्याचं काम चालू आहे I think. आता तो पूर्ण झाला तर प्रॉपर मुंबई गोवा महामार्ग हा पूर्णपणे बोलू शकता की तुम्ही सिमेंटचा झाला, मग गाड्या एकदम सुसाट, ना कुठे थांबायची गरज ना कुठे हा खड्ड्यांची गरज. हा बघा मधला पॅच फक्त तेवढा खराब होता आणि आता परत सिमेंटचा रस्ता लागलेला आहे. सावर्डे 11, चिपळूण 25, पनवेल 253 किलोमीटर आहे. आणि आता आपल्याला टोल नाका लागेल. हा बघा ही लेन जवळजवळ ऑलमोस्ट तयार झालेलीच आहे, फक्त मध्ये मध्ये जे पॅचेस आहेत ना ते फक्त थोडे खराब आहेत, त्यांचं काम अजूनही प्रगतीपथावर आहे. तर मित्रांनो कोकण कोस्टल बाईक राईड ही जर सिरीज तुम्ही पाहिला नसाल ना तर मी प्लेलिस्टमध्ये ती ॲड केलेली आहे, तर ती तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की आपण कोकणात कसे गेलेलो आणि आपण आता कसे जात आहोत मुंबईला. तरी सुदैवाने रस्ते खूप चांगले आहेत. चिपळूण 16, खेड 48, पनवेल 244, थोड्याच वेळात चिपळूण येईल. आणि आता आपण पोचलो आहोत सावर्डेमध्ये. सावर्डेकर कोणी असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये हजेरी लावा. गावात टेम्पोच आडवा झालाय पूर्ण, बाप रे, असली कसली गाडी चालवत होता तो रॉंग साईडने, याला डेंजर आहे. मध्ये मगाशी पण तिथे बाईक पडलेली साईडला. बाबांनो गाडी चालवत असाल सांभाळून चालवा रे बाबा. तर आता आपण पोचलो आहोत चिपळूणमध्ये. चिपळूण नाही चिपळूण, चिपळूण जल्ला जल्ला आपण मेला पोचलो, चिपळूणमध्ये पोचलो. आणि हा रोड अजून बनायचा बाकी आहे. हा ब्रिज कधी बनेल त्याच्यावर आहे आता, तर जाऊन हा रोड पर्यायी बंद होईल आणि वरना गाड्या जातील डायरेक्ट. चिपळूणकर कधी बनेल हो तुम्हीच सांगा.
चिपळूणमध्ये हा बघा ब्रिज बघा कसा तोडलाय आणि एवढं रखरखीत ऊन आहे ना, म्हणून आता उसाचा रस पियाला आम्ही थांबलोय. आणि आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 2 वाजत आलेत. खूप टाइमपास करत आम्ही निघालो, पण खूप मंदिरं वगैरे बघत आम्ही निघालो, त्याच्यामुळे एवढा टाईम गेला. आता कसबाच्या इथेच आम्हाला जवळजवळ 1 ते 1.5 तास गेला. ठीक आहे, उसाचा रस पिऊया आणि पुन्हा आपली राईड कंटिन्यू करूया. जबरदस्त ऊन आहे. आता थोड्याच वेळात परशुराम घाटाला सुरुवात होईल. परशुराम घाट इथून 5 किलोमीटर, खेड 26, पनवेल 222 आणि आपल्याला जायचं आहे परशुराम मंदिरात. तर आता परशुराम घाटाला सुरुवात झालेली आहे आणि परशुराम घाटाचं काम आहे ना ते बऱ्यापैकी आता कंप्लीट झालेलं आहे. कारण गेल्या वेळी मी आलेलो तेव्हा नुसता खोदून ठेवलेला परशुराम घाट आणि जिथे तिथे पाहतोय तिथे JCB उभ्या होत्या, पण आता ऑलमोस्ट 60-70% काम कंप्लीट झालेलं आहे. I hope की एक वर्षात पूर्ण घाट हा एकदम रेडी होऊन जाईल. गाय उभी गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी, कृतज्ञतेचे श्वान बिचारे, कृतज्ञतेचे श्वान बिचारे, पायावर झुकले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. चला तर आता आपण परशुराम मंदिराचं दर्शन घेऊया आणि परशुराम मंदिराचं आहे ना आपण ड्रोन शॉट सुद्धा घेणार आहे. तोपर्यंत हा घाटाचा व्ह्यू तुम्ही एन्जॉय करा. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर चिपळूण शहराजवळ प्राचीन परशुराम मंदिर आहे. विष्णूच्या 6व्या अवतारासाठी प्रसिद्ध असलेले हे मंदिर अप्रतिम वास्तुशिल्प सौंदर्याने दैदिप्यमान आहे, ज्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही वास्तुकलेचा समावेश आहे. घाटातून पायऱ्या सरळ मंदिराच्या आवारात जातात. मुख्य मंदिराची रचना दगडी भिंतींनी वेढलेली आहे आणि मंदिराच्या आत 3 विस्तृत मूर्ती आहेत. हे मंदिर ब्रह्मेंद्र स्वामींनी सुमारे 300 वर्षांपूर्वी बांधले होते. असे मानले जाते की परशुरामाने कोकण भूमीची निर्मिती केली, म्हणूनच परशुरामाची भूमी कोकण असे संबोधले जाते. परशुराम मंदिराच्या मागे रेणुका देवीचे मंदिर आहे. असे मानले जाते की परशुरामाच्या शक्तिशाली 5 बाणांनी येथे प्राथमिक जलस्रोत निर्माण केले, जे अधिकृतपणे बाणगंगा तलावाच्या नावाने ओळखले जातात.
जर तुम्ही परशुराम घाटातून प्रवास करत असाल तर या मंदिराला आवर्जून भेट द्या. परशुराम देवाचे दर्शन घेऊन आम्ही थेट निघालो आता मुंबईच्या दिशेने. आणि माझ्या राईट साईडला तुम्ही पाहताय ना, ह्या पीर लोटेच्या सर्व केमिकल फॅक्टरीज आहेत आणि खेड इथून 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबई 225. तर जसं या पीर लोटेमध्ये मी एंटर केलं तसं केमिकलचा वास यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण आहोत भोस्ते घाटात आणि इकडून खेड आहे फक्त 6 किलोमीटर अंतरावरती. छोटासा घाट आहे पण सुंदर घाट आहे आणि अजूनपर्यंत रस्ते खूप चांगले लागलेत. मुंबई गोवा हायवे ज्या दृष्टीने आता लोक बघायची नाही आला, आता असं मला वाटतंय की ह्याचा दृष्टिकोन आता बदलणार आहे, कारण रस्ते बऱ्यापैकी सुधारलेत. भोस्ते घाटात स्पीड ब्रेकर बघा किती लावलेत. कदाचित हा जो टर्निंग असेल ना तो खूप रिस्की असेल, त्याच्यामुळे गाड्यांचा स्पीड हा कमी करण्यासाठी कंटिन्युअस तुम्ही पाहू शकता स्पीड ब्रेकर आहेत, कारण हा पूर्णपणे शार्प टर्न आहे. हा बघा, पटकन कोणाला समजत नाही तो टर्न, त्याच्यामुळे स्पीड ब्रेकर्स लावलेत आणि चांगलं काम केलं आहे, कारण पूर्ण त्या साईडला खोल दरी आहे आणि जर कोणतं एखादं वाहन जर 70-80च्या स्पीडला आली आणि त्याला हा टर्न चुकला, म्हणजे त्याला समजला नाही, तर मोठी दुर्घटना होऊ शकते. हे बघा, रबर टायर्ससुद्धा लावलेत. जवळजवळ 8 ते 10 स्पीड ब्रेकर होते पाठी लागोपाठ असे लाईनीत. पनवेल इथून आहे 171 मध्ये आणि माझ्या लेफ्ट साईडला खेड रेल्वे स्टेशन आहे. अजून तरी रस्ते खूप चांगले आहेत, खूप लकीली टचवूड. आणि हा रस्ता पुन्हा नशीब नशीब नाही, हाय हाय बाबा चांगला आहे पुढे, पण आता हा सिंगल लेन झाला रस्ता. नाही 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 नाही, हाय डबल लेन आहे. ओके, तर मित्रांनो माझा गोप्रो सारखा सारखा हँग होतोय, त्याच्यामुळे मला थांबावं लागतंय. बट आता आपण पोचलो आहोत नातूनगरजवळ, म्हणजे नातूनगरला एक लेफ्ट जातो, तर तिथून तुम्ही कशेडी घाट हा स्किप करू शकता. तो एक पर्यायी मार्ग आहे जर तुम्ही टू व्हीलर किंवा छोटी फोर व्हीलर घेऊन येत असाल गावी तर, कारण कशेडी घाटात आपल्याला थोडे एक्स्ट्रा किलोमीटर पडतात. पण जर तुम्ही नातूनगरने गेलात तर सरळ तुम्ही महाड सिटीमध्ये बाहेर पडता आणि तुमचा वेळसुद्धा वाचतो आणि किलोमीटरसुद्धा वाचतात आणि रस्तासुद्धा बऱ्यापैकी चांगला आहे. तर पण आता मी तुम्हाला दाखवायसाठी कशेडी घाटातून जाणार आहे, कारण आपल्याला कशेडी घाटाची कंडिशनसुद्धा, हा बघा नातूनगर आणि इथून तो लेफ्ट आहे पुढून, हा बघा, हा बघा, हा लेफ्ट गेला तो सरळ महाडला जातो. शॉर्टकट आहे, रस्ता पण खूप चांगला आहे, पण रात्रीच्या वेळी थोडा काळोख असतो भरपूर, स्ट्रीट लाईट वगैरे नाही आहेत, वर्दळ खूप कमी आहे त्या रस्त्यावर. पण तुम्हाला रात्रीचा सजेस्ट नाही करीन, दिवसा जात असेल तर काही इश्यू नाही. पण आता आपण जात आहोत कशेडी घाटाने, कारण कशेडी घाट तुम्हाला दाखवायचं आहे मला की त्याची कंडिशन कशी आहे. हा बघा उलटा येतोय. काय रे बाबा. ॲक्च्युली मला आहे ना गावावरून मुंबईला जाताना ना हे सगळं व्हिडिओ शूट करत जाणं ना मला स्पेशली मला तरी नाही आवडत, कारण ती ओढ नसते. आता जशी जाताना मी जसा मोटो ब्लॉग करतो ना तसं गावावरून मुंबईला जाताना मी एवढा उत्साही नसतो, कारण माहीत आहे आता काय मुंबईला जायचं आहे, तेच पुन्हा रुटीन चालू होणार, तीच पुन्हा धावपळ सुरू होणार, मग तो एक उत्साह नसतो. त्याच्यामुळे <laughs> तो मोटो ब्लॉग एवढा एनर्जेटिक होत नाही. बट ठीक आहे, तुम्हाला रोड कंडिशन कशी आहे हे दाखवायचं आहे, त्याच्यामुळे मी हा मोटो ब्लॉग केला. अरे भाई हे सगळे रॉंग वे का मारतायत यार. वरती तुम्ही पाहताय कोकण रेल्वेचा हा ट्रॅक, कोकण रेल परिसर से मेल. वाह, काय काय यमक जुळवलं यांनी. आणि महाड इथून आहे फक्त 30 किलोमीटर. रोड कंडिशन उत्तम. हा समोर पाहताय तुम्ही, हा सरळ रोड जातो कशेडी घाटात आणि बाजूलाच अनुसया हॉटेल आहे. गणपतीला आलेलो माझ्या मित्रासोबत, निखिल राणेसोबत, तेव्हा पण इथेच जेवायला आम्ही थांबलेलो. आणि आता इथून कशेडी घाट स्टार्ट होतो, तो चला तो सुद्धा एन्जॉय करूया आणि ते बघूया, जरा भूक लागली आता. कशेडी घाटाची ही जी कंडिशन आहे ना ती थोडीशी बिकट आहे, पण आता पर्यायी मार्ग तयार होतोय कशेडी घाटासाठी. जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं, टनल तयार होतोय, ठीक आहे, पण हा सुधरवला पाहिजे, कारण कशेडी घाट हा प्रत्येक कोकणी माणसासाठी एक इमोशन आहे. पावसात हा एवढा निसर्गरम्य घाट होतो ना, काय सांगू तुम्हाला. कोकणची लालपरी कशेडी घाटात. आत्ता प्रॉपर कशेडी घाट चालू झालेला आहे. मध्ये मध्ये खड्डे आहेत आणि मध्ये मध्येच पॅच मारून ठेवलेले आहेत. थोड्याच वेळात कशेडी घाटाचा तो आयकॉनिक टर्न येईल, एकदम शार्प यू टर्न आहे तो आणि माझा सर्वात फेवरेट टर्न आहे तो. आणि गेल्या वेळी मी जेव्हा आलेलो गणपतीला तेव्हा तिथून ड्रोन फ्लायसुद्धा केलेला. पावसात पूर्णपणे हिरवागार होतो हा कशेडी घाट आणि आता बघा पूर्ण रखरखाट.
गोप्रोमध्ये तुम्हाला दिसत असेल की नाही माहीत नाही, पण मला लेफ्ट साईडला उंच डोंगरावरती एक मंदिर दिसतंय. ते आहे कशेडी घाटातलं, I think दत्ताचं मंदिर आहे ते, किंवा मठ आहे ते बहुतेक. मला ते सुद्धा करायचं होतं, पण आता आपल्याकडे वेळ नाही आहे. बरोबर तो जो आयकॉनिक टर्न आहे कशेडी घाटाचा, तिथूनच वर जायला रस्ता आहे त्या मठात जायला. पण कशेडी घाटाची जी अवस्था आहे ना ती खूप जरा बिकट आहे, कारण मधले मधले पॅच खूपच खराब आहेत. आणि हा सरळ जो रस्ता आहे ना, जो टर्निंग आहे ना, तोच खराब आहे फक्त. हा बघा, हा तो कशेडी घाटातला आयकॉनिक टर्न आणि श्री स्वामी समर्थ मठ. ओके, स्वामींचं मठ आहे वरती. ओके, हे बघा, मला वाटलं दत्तांचं मंदिर आहे की काय. लवकरच स्वामींचं मठ, स्वामी लवकरच बोलवा तुमच्या मठात. नक्कीच मी आतुर आहे तुमच्या मठात यायला, पण आता वेळ नाही, माफ करा. इथूनच तुमच्या मठाच्या खालूनच निघून जातोय, पण पुढच्या वेळेस नक्की तुमच्या मठात येईन. आता कशेडी घाट ऑलमोस्ट संपेलच, तर आता पुन्हा आपण मेन रोडला, म्हणजेच घाट सोडून मेन रोडला मुंबई गोवा हायवेला आपण आता जॉईन होऊ. तसं पण हा मुंबई गोवा हायवेच आहे. इकडे कदाचित नाकाबंदी चालू आहे आणि चेकिंग होते. टू व्हीलर्सवाल्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. हे जे ट्रॉलीज वगैरे येतात ना, तर ते चेकिंगसाठी त्यांना थांबावं लागतं. ह्या डंपर्सना ओव्हरटेक करताना थोडं सांभाळूनच करा, कारण हे जे डंपर्स आहेत ना, समोरचा पूर्ण विजन खाऊन टाकतात. आता मला कोण समोर दिसत नाही लांब लांबपर्यंत. हे बघा, ही गाडी आली. तर ह्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, आपल्याला विजन दिसत नाहीत पूर्ण, समोरून गाडी येते की नाही. तर पुढे रस्ता क्लिअर असेल ना प्रॉपर, तरच ओव्हरटेक करा ह्यांना. कारण आता बघा, ह्याने पूर्ण व्ह्यू खाल्ला आहे माझा, पण मला लेफ्ट साईडने दिसते की एक ST येते, त्यामुळे मी आधीच सावध झालो. आता खेच खेच खेच, कोण नाही, खेच कोण नाही. हां, ही बघा, आत्ता ॲम्ब्युलन्स आली. तर मग असं काहीतरी आहे. हे मोठे मोठे डंपर्स चालतात ना, त्यांच्या पाठून ओव्हरटेक करताना ही दक्षता घ्यावी लागते की समोरून कोण येतं आहे की नाही. पोलादपूर आता इथून 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि आता रस्ता हा दोन भागात डिवाईड झाला आहे, म्हणजे जाणाऱ्या गाड्या वेगळ्या साईडने आणि येणाऱ्या गाड्या वेगळ्या साईडने, डबल लेन रोड झाला आहे. त्याच्यामुळे आता ओव्हरटेक करताना एवढं स्ट्रेस नाही येणार आपल्याला. हा पूर्ण सिमेंटचा रोड जेव्हा होईल ना, तेव्हा काय मजा येईल कोकणात जायला.
येते ना ऐकायला.
आता पोलादपूरमध्ये आपण आलेलो आहोत आणि पोलादपूरचे हे ब्रिज आपल्याला लागलेले आहेत आणि ह्याच्याच पुढे महाड आहे. तर महाडमध्ये जवळजवळ आपण 15-20 मिनिटात आता पोचूच.
हे काय बघतोय मी, पोलादपूर नंतरचा रस्ता बघा फक्त यार, जबरदस्त. महाड आता इथून आहे फक्त 10 किलोमीटर. कोकणकरांनो येवा कोकणात, मुंबई गोवा हायवे झालेलो हा तयार. टोल नाके पण उभे राहत आहेत आता. घ्या टोल, घ्या घ्या, पण असे रस्ते द्या. पहिला या रस्त्यावरून ट्रॅव्हल करताना शिव्या यायच्या आणि आता वा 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 वा, रस्ता बघा यार, रस्ता बघा, मुंबई गोवा हायवे बघा, मजा आली, मजा आली. जस्ट आपण महाड सोडलं आणि पेण इथून दाखवतंय मला 98 किलोमीटर. सुंदर असा सूर्यास्त माझ्यासमोर होतोय आणि आता वाजलेले आहेत 6. आता एका तासातच काळोख पडेल. ॲक्च्युली मला स्पेशली मुंबई गोवा हायवे तुम्हाला दाखवायचा होता की लेटेस्ट कंडिशन आताची मुंबई गोवा हायवेची काय आहे इथून. आणि मुंबई इथून आहे 160 किलोमीटर. तर मला असं वाटत नाही मी मुंबईपर्यंत काळोखाच्या आत पोचेन, वाटत नाही काय, नाहीच पोचणार. एका तासात कोण मुंबईला पोचेल? 160 किलोमीटर बाकी आहे अजून. तर जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत आपण मोटो ब्लॉग करू आणि जसा काळोख पडेल तसा आपण मोटो ब्लॉग बंद करू आणि शेवटला जो काही रिझल्ट असेल तो मी तुम्हाला शेवटला सांगेन की पुढचा हायवे हा कसा होता. तर चला आता माणगाव येईल. माझ्या राईट साईडला तुम्ही पाहता ना, या आहेत गांधारपाले लेण्या आणि ह्याचा सेपरेट व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर बनवलेला आहे. खूप सुंदर लेण्या आहेत, आतमध्ये बौद्ध मूर्तीसुद्धा आहे आणि स्तूपसुद्धा आहेत. जर तुम्ही महाडला आलात किंवा किल्ला रायगड जर तुम्ही केलात तर नक्कीच या लेण्यांचं दर्शन घ्या. खूप सुंदर लेण्या आहेत. एका कातळ कोरात कोरलेल्या या लेण्या आणि वरना दिसतो त्या लेण्यांमधून हा मुंबई गोवा हायवे. खूप सुंदर आहेत लेण्या, नक्की पहा. मुंबई इथून आहे 148 किलोमीटर आणि पनवेल आहे इथून 110 किलोमीटर. आणि थोड्याच वेळात आता आपण माणगावला पोहोचू. आणि जे रस्ते आहेत ना मित्रांनो, जबरदस्त आहे. आता पुढचा रस्ता हा नक्की कसा आहे तो मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, कारण आता सूर्यास्त होतोय, त्याच्यामुळे काळोख पडेल तर प्रॉपरली एवढं शूट करायला मिळणार नाही. आणि पुढच्या रस्त्याचा जो एक्सपिरियन्स आहे ना मी तुम्हाला सांगेनच, कारण गणपतीला मी आलेलो ना तर पुढचा जो रस्ता होता कोलाडच्या पुढचा तो खूपच खराब होता. पण आता सध्या तरी जे हे रस्ते आहेत ना माणगावपर्यंत ते खूपच सुंदर आहेत. तर चला आता हा मोटो व्लॉग मी इथेच एंड करतो. अरा रा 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 रा, धूळ बघा कसली उडते रे. पालीवरना टाका गप्प. हे बघा काय हालत आहे बघा पुढे. शेट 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 शेट. आयला एवढा हायवे बनवला पण इकडे येऊन हगले शेवटी.
काय रे एवढे लावले तिथे?
इथे खाली उतरायला आहे की ना? आता खाली उतरणार कसं? फुडून फुडून आहे, फुडून.
पुढे जाऊन तो बघ तिथे रोड आहे, पुढे जाऊन युटर्न मारायला लागेल.
बापरे, एवढा चांगला रस्ता बनवलेला मानगावच्या पुढे, कधी होईल काय माहिती आहे. बघा धूळ बघा काय, बापरे. तुम्ही जर येत असाल तर पालीवरनं मारा रस्ता सरळ. शे.